येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदान केंद्रावर नियुक्त केलेल्या सर्व मतदान अधिकारी कर्मचारी यांचा प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकूण 46 मतदान केंद्र असून त्या अनुषंगाने मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 10% अतिरिक्त राखीव कर्मचारी सुद्धा नेमणूक करण्यात आले आहे. यामध्ये 55 केंद्राध्यक्ष आहे, जवळपास 165 मतदान अधिकारी आहे आणि 55 शिपाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज या सर्व कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांना मतदान यंत्रासंबंधीची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. या नगरपालिका निवडणुकीमध्ये मतदान 3 मतपत्रिका असल्यामुळे नगराध्यक्ष, प्रभागातील 2 उमेदवार यांच्या 2 मतपत्रिका अशा एकूण 3 मतपत्रिका असणार आहे. त्यामुळे मतदान प्रक्रिया ही मतदाराने सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक मतपत्रिकेवर एक मत देण्याचा अधिकार आहे, त्यामुळे 3 मत त्या संबंधित मतदाराला द्यावी लागणार आहेत. यासाठी आम्ही सर्व राजकीय पक्षाच्या उमेदवारांची सुद्धा बैठक घेऊन त्यांना या पद्धतीच्या सूचना देणार आहेत. धन्यवाद.